महावितरणची मंजुरी नसताना प्राधिकरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता आणि तळवडे शाखा अभियंता यांनी संगनमताने भ्रष्टाचार करीत 40 घरगुती व व्यापारी वीज जोड देऊन त्यापोटी प्रति कनेक्शन निर्धारित रक्कम भरून न घेता कमी शुल्कात वीज जोड दिले आणि अधिकारी शाखा अभियंत्यांनी संगनमताने महावितरणचे आर्थिक नुकसान केले. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकारी व अभियंते यांच्यावर फौजदारी खटले दाखल करावेत, अशी मागणी पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने महावितरणकडे केली आहे.
आम्ही सर्व ठेकेदार आहोत या ठिकाणी आणि प्राधिकरण उपविभागातील तळवडे शाखेचे रमाकांत गर्जे यांचा परवा अवैध काम केलं म्हणून महावितरणने त्यांचं निलंबन केलं होतं. त्या संदर्भात भोसरीमधील सर्व इंजिनियर्स हे कार्यकारी अभियंता अतुल देवकर साहेब यांच्या केबिनमध्ये सकाळपासून बसलेले आहेत आणि कुठलंच काम कुठल्याच सेक्शनला, कुठल्याच सबडिव्हिजनला होत नाही याची विचारणा करण्यासाठी कुठलाच अधिकारी नाही म्हणून आम्ही भोसरी येथे आले असता या आम्हाला कळालं की हे सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी बसलेले होते आणि ही गोष्ट अवैधरित्या आज ही लोकं इथं बसलेली आहेत. ज्या इंजिनियरवर आज निलंबनाची कारवाई झाली त्याचे सगळे पुरावे सापडले म्हणूनच ही कारवाई झालेली आहे. ज्यानं कंपनीचं 5 लाखाचं नुकसान केलेलं आहे अशावर कारवाई केल्यानंतर हे सर्व जे अभियंते कुठल्या नैतिकतेने इथं बसले याचा जाब देखील आम्ही इथल्या कार्यकारी अभियंत्यांना विचारलं. अडचण अशी होती की यांनी कार्यकारी अभियंता यांच्या केबिनमध्ये बसून त्यांनासुद्धा बाहेर जाण्यास मज्जाव केला होता. आमचा फोन झाल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाशी माझं बोलणं झाल्यानंतर या कार्यालयाचे अधिक कार्यकारी अभियंता देवकर हे खाली आले, पण ते केबिनमध्ये नाही बोलू शकले. आणि आता आमचं याच्यासाठी अशीच हे आहे की लोकशाही पद्धतीने आम्ही हा जो भ्रष्टाचार उघडकीस आणला आहे आणि या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांनी फक्त रमाकांत गर्जे यांच्यावरच कारवाई केली आहे, परंतु दुसऱ्या केसमध्ये देखील ते चालढकल करत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता हंचाटे मॅडम असतील किंवा शिंदे म्हणून सहाय्यक अभियंता ऑफिसचे, या दोघांवर देखील कारवाई होणे गरजेचं आहे. तसेच याच्यात त्यांनी खरं तर त्वरित FIR दाखल केला पाहिजे होता. आज जी सर्वसामान्य जनता आहे ही वीज दरवाढीच्या बोजाने दबलेली आहे. हे महावितरण प्रत्येक वेळेला सांगतं की आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत, पैसे नाहीत, परंतु हे स्वतःच लोकं या महसुलावर दरोडा टाकतायत. याच्यामुळं आम्ही यांनी जर काही कारवाई 2 दिवसात नाही केली तर आम्ही मुंबईला डायरेक्टर ऑफ प्रोजेक्ट संचालन भादीकर साहेब आणि मुख्य व्यवस्थापक संचालक विजय सिंगल यांची देखील या आठवड्यात भेट घेणार आहोत. आणि जर त्यांनी यांच्यावर लगेचच कारवाई किंवा FIR दाखल केला नाही तर आम्ही आंदोलन तर करूच, त्याचबरोबर कोर्टात देखील याबद्दल आम्ही दाद मागू.